श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय. मित्रांनो, भगवद्गीता म्हणजे फक्त धार्मिक ग्रंथ नव्हे, तर ती म्हणजे जीवनाचे खरे अर्थ शिकविणारी अमूल्य संपत्ती आहे. महाभारताच्या युद्धभूमीवर भगवान श्रीकृष्ण यांनी अर्जुनाला दिलेला उपदेश आजच्या धकाधकीच्या जीवनातही आपल्याला धैर्य, समज आणि दिशा दाखवतो. गीता म्हणजे जीवनाचे शास्त्र, आत्मज्ञानाचा स्रोत, कर्म, भक्ती आणि ध्यानांचा संगम, मोक्षाकडे नेणारा मार्ग. श्रीमद भगवद्गीतेला धर्मशास्त्रामध्ये अठरा अद्वितीय नावे प्राप्त झाली आहेत. ही नावे केवळ आध्यात्मिकदृष्ट्या प्रभावी नसून दैनिक ध्यान, नामस्मरण आणि आध्यात्मिक साधनेसाठी अतिशय उपयुक्त आहेत. भगवद्गीतेच्या अठरा अध्यायाचे सार अठरा शब्दात दिलेले आहे. जर आपण रोज सकाळी हे अठरा नावे वाचली तर गीता तुम्हाला कोर्टात जायची वेळ येऊ देणार नाही. चला तर मग भक्तिभावाने, एकाग्रतेने आणि शांत चित्ताने ही नावे आपण मनापासून स्मरण करूया. गीतेची अठरा नावे. गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवल्ली, त्रिसंध्या, मुक्तगेहिनी, अर्धमात्रा, चिदानंदा, भवग्नी, भयनाशिनी, वेदत्रयी परा अनंता, तत्वार्थ ज्ञानमंजिरी. गीतेची ही पवित्र अठरा नावे आहे जी मनाला शांती, श्रद्धा आणि आत्मतेज देतात. अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.